हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी म्हणून केवळ त्यांचं नाव याच्यामध्ये गुंतवण्यात आलं. त्या अधिवक्ता संजीव पुनाळेकर यांवरती तर प्रचंड मोठा अन्याय होता. आणि मला असं आज वाटतं की आजचा हा निकाल म्हणजे ज्यांनी हिंदू दहशतवादाचं षडयंत्र रचलं त्या षडयंत्र रचणाऱ्यांचा हा पराभव आहे. ज्या ज्या कम्युनिस्ट इकोसिस्टीमबद्दलचा फाजील आत्मविश्वास मुक्ता दाभोळकर आणि हमीद दाभोळकर यांना होता, त्या फाजील आत्मविश्वासाचा आज पराभव झालेला आहे. या कटाचे मुख्य सूत्रधार म्हणून ज्यांना गोवण्यात आलं ते डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, जे स्वतः ई एन टी सर्जन, एक चांगले नेता, संघटक म्हणून प्रसिद्ध होते. त्याचबरोबर याच खटल्यामध्ये सर्व आरोपींची बाजू मांडणारे अधिवक्ता संजीव पुनाळेकर, मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ अधिवक्ता, तसंच विक्रम भावे, ज्यांनी किमान पाच हजारपेक्षा जास्ती माहिती अधिकाराचे अर्ज करून माहिती अधिकार क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं. तो त्याचा आवाज कमी करा, बंद करा किंवा यांची निर्दोष मुक्तता याच्यामध्ये झाली. यांची निर्दोष मुक्तता झाल्याबद्दल आम्ही या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्या चरणी आज या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो, आई भवानीच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो की प्रदीर्घ कालावधीनंतर डॉक्टर तावडेंसारख्या एका ई एन टी सर्जनचं आयुष्य आठ वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर, त्यांचं आयुष्य बर्बाद झाल्यानंतर त्यांच्यावरती तर खरं तर प्रचंड अन्याय झालेला आहे, पण ते अखेर निर्दोष सुटलेले आहेत. विक्रम भावेंना दोन वर्ष नाहक तुरुंगामध्ये राहावं लागलं, त्यांचा कोणताही संबंध नव्हता. माननीय न्यायालयाने सांगितलं यांच्याबद्दल कोणतेही पुरावे देखील मिळाले नाहीत. अधिवक्ता संजीव पुनाळेकर जे तर अधिवक्ता होते, जे हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी म्हणून केवळ त्यांचं नाव याच्यामध्ये गुंतवण्यात आलं, त्या अधिवक्ता संजीव पुनाळेकर यांवरती तर प्रचंड मोठा अन्याय होता की त्यांची प्रतिमा, त्यांच्या विविध सामाजिक कार्य याला एक कलंक लावून अशा प्रकारे तपास यंत्रणांवरती दबाव टाकून जे काही दाभोळकर परिवारामार्फत विशेषतः मुक्ता दाभोळकर आणि हमीद दाभोळकर यांच्या कम्युनिस्ट इकोसिस्टीमचा गैरफायदा घेऊन त्यांनी तपासा ज्या पद्धतीने भरकटवला तर ती अतिशय चुकीची गोष्ट होती. आणि मला असं आज वाटतं की आजचा हा निकाल म्हणजे ज्यांनी हिंदू दहशतवादाचं षडयंत्र रचलं त्या षडयंत्र रचणाऱ्यांचा हा पराभव आहे.
ज्या इन-, ज्या कम्युनिस्ट इकोसिस्टीमबद्दलचा फाजील आत्मविश्वास मुक्ता दाभोळकर आणि हमीद दाभोळकर यांना होता, त्या फाजील आत्मविश्वासाचा आज पराभव झालेला आहे. याच्यामध्ये दोन जण जे सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना शिक्षा सुनावण्यात आलेली आहे, त्यांच्याबद्दल देखील एक हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून ते समाजमनामध्ये प्रचलित होते. एकंदरीतच या प्रकरणाचा तपास हा संशयास्पद आहे हे या निकालावरून आज सुस्पष्ट झालेलं आहे. कारण या प्रकरणाचा जो आत्मा यू ए पी ए दहशतवादी विरोधी कायद्या संबंधितलं कलम हे याच्यातून माननीय न्यायालयाने काढून टाकलेलं आहे. आणि याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की देशामध्ये हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी हे प्रकरण तयार करून याच्यामध्ये हिंदुत्ववादी लोकांना अडकवण्यात आलं. आणि याच्यातला महत्त्वाचा पुरावा मी आपल्यासमोर आज मांडणार आहे. या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी डॉक्टर दाभोळकरांची हत्या झाली. ती हत्या झाल्यानंतर केवळ दीड तासाच्या आत तत्कालीन मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विविध प्रसिद्धी माध्यमांकडे वक्तव्य केलं की हा खून हिंदुत्ववाद्यांनीच केलेला असावा, अशा प्रकारचा अंगुली निर्देश करून या तपासाची दिशा पहिल्यांदा त्यांनी भरकटवली. पृथ्वीराज चव्हाण हे त्यावेळेला मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे अतिशय एक जबाबदारीचं पद होतं आणि त्यांनी असं वक्तव्य करणं पूर्णतः चुकीचं होतं. परंतु त्यांना हिंदू दहशतवादाचं नॅरेटिव्ह या देशामध्ये सिद्ध करायचं होतं आणि त्याचा भाग म्हणून त्यांनी अशा प्रकारचा अंगुली निर्देश त्यावेळेला केलेला होता. वस्तुस्थितीमध्ये डॉक्टर दाभोळकरांची हत्या झाल्यानंतर सर्वप्रथम जर कोणाला अटक झालेली होती तर खंडेलवाल आणि नागोरी या दोन शस्त्र तस्करांना या प्रकरणामध्ये अटक झालेली होती. पुणे पोलिसांनी ती अटक केलेली होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या खुनामधला सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे पिस्तूल हे त्यांच्याकडून अवगत करण्यात आलेलं होतं आणि डॉक्टर दाभोळकरांच्या शरीरामध्ये ज्या गोळ्या मिळालेल्या होत्या, ज्या बुलेट्स मिळालेल्या होत्या, त्या बुलेट्सचा आणि त्या पिस्तुलाचा फॉरेन्सिक लिपो रिपोर्ट हा कलिना लॅबचा मॅच झालेला होता. खरं तर त्याच वेळेला केस सुटलेली होती, परंतु हे सगळं बासनात का बांधण्यात आलं याचं कारण तुम्हाला सांगतो. कारण या, याच खंडेलवाल आणि नागोरी यांना अटक केल्यानंतर यांच्यातली दुसरी कडी म्हणजे गोव्यातून दोन तरुण पोलिसांनी ताब्यामध्ये घेतले, त्यांना अटक करण्यात आलं. त्यांचं नाव होतं मंगेश चौधरी आणि दुसरा होता रसूल अन्सारी.
हा मंगेश चौधरी आणि रसूल अन्सारी यांनी त्यावेळेला पोलिसांकडे कन्फेशन दिलं, कबुली जबाब दिला, होय आम्हीच दाभोळकरांचा खून केला. ही वस्तुस्थिती का दडवण्यात आली आणि त्यांनी दिलेला कबुली जबाब आज कुठे आहे? त्यांना गोव्याहून मुंबईला आणेपर्यंत हा कबुली जबाब कसा फिरला ह्या प्रश्नाचं उत्तर आज कोणी देऊ शकत नाही. या चार्जशीटमध्ये त्यांचा कुठेही उल्लेख नाही, कारण रसूल अन्सारी जर ह्याच्यामध्ये आला तर हिंदू दहशतवादाचं नॅरेटिव्ह सिद्ध होऊ शकणार नाही आणि मग आम्ही सनातन संस्थेचा छळ करू शकणार नाही. या दुष्ट हेतूमुळे हे सगळं दाबून टाकण्यात आलं. या सगळ्या गोष्टी मी आपल्यासमोर अशासाठी मांडतोय की अकरा वर्षामध्ये अपरिमित अन्याय आम्ही सहन केलेला आहे आणि दाभोळकर परिवाराकडून मात्र तपास योग्य दिशेने होण्याच्या ऐवजी तपास भरकटवणं, त्याच्यातून प्रसिद्धी प्राप्त करून घेणं, कम्युनिस्ट इकोसिस्टीमचा लाभ घेऊन हिंदुत्ववादी संघटनांना बदनाम करणं, हिंदू दहशतवादाच्या थेरीला पाठबळ मिळेल अशी वक्तव्य करणं आणि स्वतः प्रसिद्ध होणं, अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करण्यात आल्या होत्या. त्या वारंवार आम्ही बघितल्या. आम्ही इतके दिवस कुठलंही वक्तव्य केलं नाही, आम्ही शांत होतो. आज माननीय न्यायालयाचा हा निकाल आल्यानंतर आम्ही माननीय न्यायालयाच्या या निकालाचं स्वागत करतो. लक्षात घ्या की आज याच्यातलं मुख्य नॅरेटिव्ह नष्ट झालेलं आहे. ज्यांना कॉन्स्पिरेटर म्हणून संबोधलं गेलं त्या डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडेंना या प्रकरणातून निर्दोष मुक्त करण्यात आलेलं आहे. याच्यामधून विक्रम भावेंना निर्दोष मुक्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अधिवक्ता संजीव पुनाळेकरांच्या नावाने एकेरी उल्लेख करून ज्या पद्धतीने दाभोळकर परिवार त्यांची बदनामी करत होता, एका उच्च न्यायालयामध्ये ज्येष्ठ विधिज्ञ असलेल्या हिंदुत्ववाद्यांच्या विविध केसेस लढवणाऱ्या अधिवक्ता संजीव पुनाळेकरांची जी काही बदनामी यांनी केली त्याची भरपाई आज कोण देणार आहे हा मोठा प्रश्न आहे. कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये तुमचं नॅरेटिव्ह तर सिद्ध झालं नाही, परंतु तुम्ही एक काही लोकांची बदनामी मात्र अवश्य केली. सनातन आश्रमावरती तपास यंत्रणांनी कसून तपास केला. आम्ही सनातन संस्थेचा प्रवक्ता म्हणून मी आपल्यासमोर सांगतो, आम्ही तपास यंत्रणांना पूर्णतः सहकार्य केलेलं होतं. संविधानाचे आम्ही पण पाईक आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये आडकाठी, कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं नव्हतं. आम्ही आमच्या आश्रमांवरती धाडी पाडल्या, आम्ही पूर्ण सहकार्य केलं. सोळाशेपेक्षा जास्त साधक परिवारांची चौकशी याच्यामध्ये झाली, आम्ही सहकार्य केलं. आमच्या बँक अकाउंटची चौकशी झाली, आम्ही सहकार्य केलं. सापडलं काय? काहीही नाही. आणि आज तर हे सगळं पितळ उघडं पडलेलं आहे. आज या ज्या शक्ती होत्या, ज्या शक्तीने हिंदू दहशतवादाचं कुभांड रचलेलं होतं, एक षडयंत्र रचलेलं होतं, या शक्तींचा हा निकाल म्हणजे सपशेल पराभव आहे.